31 डिसेंबरच्या रात्री 10 वाजता निमगाव शिवारातून साई मंदिराकडे जाणाऱ्या औरंगाबाद येथील साई लीला परिवार या पालखीवर काही युवकांनी मद्यपान करून दगडफेक करत लुटमार केल्याचा आरोप पालखीतील पदयात्रेकरूंनी केला होता. पालखीतील पदयात्रेकरूंच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आल्यानंतर पोलिसांनी 3 जणांना ताब्यात घेतलं. त्यांच्यावर कलम 395 प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र 3 जानेवारी रोजी अटक करण्यात आलेल्या 3 युवकांच्या नातेवाईकांसह निमगाव ग्रामस्थांनी शिर्डी पोलीस ठाण्यात ठिय्या मांडत संबंधित तरुणांवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आल्याचं म्हटलंय.
तेवढं टाका. नाही म्हणून राहिले ते आम्हाला, नाही म्हणले साहेब. शहानिशा करायला पाहिजे होती साहेब. दरोडेचे गुन्हे टाकता, शहानिशा करायला पाहिजे. टाकून द्या तुम्ही साहेब, आमच्यावर गुन्हे टाका साहेब. तुम्ही आम्ही दरोडे नाही टाकलेले साहेब, आम्ही काय चुकीचं केलं साहेब?
तर गांजा पिणाऱ्यांना हटकल्याने पालखीतील काही लोकांनीच आमच्या युवकांना मारहाण केल्याचं देखील कुटुंबीय आणि ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळे आमची देखील तक्रार दाखल करून घ्या अशी मागणी निमगाव ग्रामस्थांनी केली आहे.
बाथरूम धुवायचं काम करतात. हे मुलं आज त्यांचे 4-5 हजार रुपये महिना कमवून आज त्यांचा प्रपंच चालवतात. शिर्डी पोलीस स्टेशनने यांच्यावर गुन्हे दाखल करून आज त्यांचं करिअर बर्बाद केलं. हा बा ठीक आहे, ते मुलं जर खरंच क्रिमिनल असतात त्यांचा बॅकग्राऊंड चेक करा. आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारचे त्यांच्यावर गुन्हे नाही आहे, कोणतेच गुन्हे त्यांच्यावर अजूनपर्यंत नाही आहे. शिर्डी पोलीस स्टेशनने डायरेक्ट शहानिशा न करता डायरेक्ट त्यांनी मुलांवर दरोडेचे गुन्हे टाकले. आमची विनंती एकच आहे की उलट त्या ठिकाणी घटना घडली काय याची शहानिशा केली नाही. तिथं घटना अशी घडली की कोपीच्या शेजारी दोन साई भक्त गांजा पेत होते. तिथं त्या मुलांनी अडवलं की अरे बाबा तुम्ही इथं गांजा पिऊ नका, कोपीला एखादा आग वगैरे लागू शकते. तिथं कोपी पेटन म्हणून त्यांना अडवायला गेले आणि ह्यांनी त्यांना मारहाण सुरू केली. त्यांना मारहाण त्यांनी 2-4 जण तिथं आले. अक्षरशः त्या 4-5 जणांना एवढं मारलं का त्यांना जीव मुठीत घेऊन पळावं लागलं, कारण 150-200 लोकांपुढं 4-5 मुलं काय करणार आहे. आज त्यांना तिथं जीव मुठीत घेऊन पळावं लागलं आणि इडं पालखीवाल्यांनी येऊन त्यांच्यावर दाखवलं का आमची लूटमार केली, आमच्यावर दरोडा पडला आणि दरोडा पडून आमचा ऐवज गेला. 5 मुलं 150-200 लोकांची कशी लूटमार करू शकतात आणि कसा दरोडा टाकू शकतात हेच आम्हाला समजत नाही आहे. उलट त्या मुलांची मारहाण झाली, त्यांचा जीव पार अक्षरशः जायच्या याच्यामध्ये आला होता. त्यांनी उलट त्यांच्या खिशातले पैसे वगैरे काढून त्यांचे ऐवज लुटलेला आहे. आमचं म्हणणं एकच आहे का त्यांच्यावर आम्हाला गुन्हे दाखल करायचे आहे आणि शिर्डी पोलीस स्टेशन त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला टाळाटाळ करतंय. या घटनेचा मी जाहीर निषेध करतोय, शिर्डी पोलीस स्टेशनचा जाहीर निषेध करतोय की तुम्ही सत्य घटनेला पाठीशी घालताय आणि निष्पाप लोकांना तुम्ही शिक्षा देताय.
महेंद्र साळुंके माझा मुलगा आहे. ते 31ला तिथं होते वाटलं, ते चालत होते. तिथं माझा मुलगा भेटायला आला या मुलांना, तर त्यांनी माझ्या मुलाला जेलमध्ये टाकलं. का टाकलं सर? कोणत्या न्यायाने टाकलं सर माझ्या मुलाला? ते मला काल माहिती पडलं, ते काल बी दुपारी माहिती पडलं. मी माझ्या मुलाला 18 फोन लावले, फोन उचलत नाही, फोन उचलत नाही. शेवटी मला एक मुलगा घ्यायला आला की ताई तुम्हाला घरी बोलवलं म्हणे. माझ्या रंगाचा थरकाप झालं. मी संस्थांमध्ये कामाला सर, हाऊस पिकिंगचं काम करते. माझा मुलगा बी द्वारावतीला काम करतो 1000 रूमला सर. मग यांनी असं काय नाही केलं? मुलगा भेटायला आला, माझा दरोडेखोर मुलगा असं तर इथं भेटायला आला असतं का?
आमची मागणी एकच आहे साहेब, आम्ही साई भक्तांच्या संदर्भात, साई भक्तांसंदर्भात जी गुन्हा घडला तो आम्ही पण ते
यांनी गुन्हा केला असता तर इथं भेटायला आला असतं का सर माझा मुलगा? पोलीस स्टेशनमधून तुम्ही इथूनच घेतला मुलाला लगेच घेतला.
वरून त्यांचं काही चुकी नसतानाही त्यांना सर्वजण म्हणतात तुम्ही दरोडे टाकले, तुम्ही स्त्रियांची छेडछाड केली असं म्हणताय. तर आम्ही कोणत्याही प्रकारचं केलेलं नाही माझ्या धीराने, तर त्यांचं स्वतःहून नाव गेलं. आणि ते जर गुन्हेगार असते तर ते स्वतःहून आलेच नसते, ते दुसऱ्या मुलांसारखे किंवा दुसऱ्यांसारखे पळत फिरले असते. माझे धीर हे स्वतःहून आले पोलीस स्टेशनला, त्यांना बघून घेतलं. त्या कोणत्या तिकडच्या बायका होत्या, ते कशासाठी आल्या त्यांनी माहिती, पालखीचे नाव करून आले होत्या का लोकांना असं करण्यासाठी आल्या ते पण नाही माहिती आम्हाला. तर ते पण त्यांनी दाखवून द्यावं. आणि आमच्या मुलांनी काय केलं, त्यांना जर लूटमार करायची, दरोडे टाकायचे असते ना, तर त्यांनी असं कोणत्याही प्रकारचं कामं नसतं केलं. टॉयलेट धुवायचे द्वारावतीला त्यांनी 1000 रूमला कामं नसतं केले. ते रेग्युलर ड्युट्या करणारे आणि प्रामाणिक मुलं आहे व्यक्तिमत्वाचे.
आम्ही त्यांचा गुन्हे दाखल करा ना, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. त्यांनी जसे आमचे गुन्हे दाखल केले तसे त्यांच्यावर गुन्हे दाखल
ग्रामस्थांच्या आक्रमक भूमिकेनंतर तक्रार दाखल करण्याचे आश्वासन शिर्डी पोलिसांनी दिलंय. पुढील तपासानंतर योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन पोलिसांनी दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं.
2018 रोजी साधारणतः रात्री 10 वाजण्याच्या सुमारास औरंगाबाद इथून आलेली पालखी देशमुख चाळी हेलिपॅड रोड या ठिकाणी जात असताना एक साधारण 5 ते 6 इसमांनी सदर पालखीमध्ये घुसून काही किरकोळ कारणावरून झाल्याच्या वादामुळे पालखीतील भाविकांना मारहाण केलेली आहे आणि त्यांच्याकडील त्या दरम्यान काही रक्कम वगैरे त्यांनी काढून घेतलेली आहे. अशी तक्रार पोलिसांना प्राप्त झाल्यानंतर त्याबाबत सत्यता पडताळून सदरबाबत कलम 395 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यानंतर गुन्ह्यामधला एक 3 आरोपी आपण त्याच्यामध्ये ताब्यात घेतलेले आहे. सदर आरोपींचा गुन्ह्यामधला नक्की रोल काय आहे याबाबत सखोल चौकशी करून त्यांचा सहभाग निश्चित करून पुढील कार्यवाही करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सदर ठिकाणचे काही रहिवासी निमगाव गावाचे ते पण आज पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पालखीतल्या लोकांनी त्यांना काही त्या मुलांना मारहाण वगैरे केलेली आहे. सदर प्रकरणी योग्य ती चौकशी करून आता पुढील कारवाई आम्ही करीत आहोत. आणि आता चौकशी चालू आहे की गुन्हा दाखल करायचा किंवा कसं अजून निर्णय झालेला नाही.
प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.